Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खास आनंदाची बातमी आहे. शेत रस्ते बंद करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा असे आदेश महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल गुरुवारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे आदेश देण्यात आलेले आहेत. गावाकडील जे पाणंदचे रस्ते, शेतीचे रस्ते असेल, गटातून जाणारे रस्ते, त्या रस्त्यांच्या दिशा फिक्स करा आणि दिशा फिक्स करून ते पक्के रस्ते बनवा असे आदेश प्रशासनाला देण्यात आलेले आहेत. जे नवीन खरेदी विक्री करणारे शेत जमिनी आहेत त्या जमिनीचे सुद्धा रस्ते फिक्स करा, रस्ते फिक्स झाल्यानंतरच वाटप पत्र द्या असे सुद्धा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी बऱ्याच कोर्टामध्ये वाद सुरू आहेत. आपल्या गटामधून शेतकऱ्यांना जाऊ देत नाहीत. अल्पभूधारकांनी जायचं कुठून हा मोठा प्रश्न होता आणि त्याच्यावरून बरेच वाद कोर्टामध्ये सुरू होते. परंतु आज या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय, हा आदेश देऊन शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिलेला आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसह मी अंकुश सावला, थेट बारामतीवरून. धन्यवाद.